सोलापूर आणि मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या उजनी आणि जायकवाडी धरणात दरवर्षीच्या तुलनेत यंदा कमी पाणीसाठा उरलाय. त्यामुळे लवकरच दुष्काळाच्या झळा दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जानेवारीतच बसायला लागलेल्या आहेत. मराठवाडा पुन्हा टँकरवाडा होत असल्याचं भीषण वास्तव समोर यायला लागलंय. सोलापूर आणि पंढरपूरला दुष्काळाच्या झळा बसतायत. पाहूया त्याच संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
दिवसेंदिवस कोरडं पडत चाललेलं हे उजनी धरण, तळ गाठू लागलेल्या विहिरी, गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी धुरळा उडवत धावणाऱ्या टँकरची लगबग, कडक उन्हाळ्यात किंवा दुष्काळात नजरेला पडणारं हे चित्र ऐन हिवाळ्यातच हा दुष्काळ सोलापूरच्या वाट्याला आलाय. दुष्काळाच्या तीव्र होत चाललेल्या झळा स्थानिकांना बसू लागल्यात.
उजनी धरण प्रत्येक वर्षी शंभर टक्के भरूनही खाली पाणी सोडल्यामुळं त्याची पातळी खूप खोलवर जाते. प्रत्येक वर्षी पाणी कमी झाल्यामुळं खालून पाणी आणायला अडचण शेतकऱ्यांना भरपूर होती. जे काय जूनची परिस्थिती असते ती परिस्थिती आत्ताच फेब्रुवारी मार्चमध्येच जाणवायला लागलेली आहे.
पाणी जे खाली जे सोडले जात आहे त्याच्यावर काहीतरी निर्बंध घातले पाहिजेत आणि कायमस्वरूपी शेतकऱ्यांना <clears throat> न्याय दिला पाहिजे, धरणग्रस्तांसाठी न्याय मिळाला पाहिजे, ही ग्रामस्थांची विनंती.
इंदापूर तालुका असेल, दौंड तालुका असेल, करमाळा तालुका असेल, माढा तालुका असेल, या तालुक्यातल्या ज्यांचं योगदान आहे या उजनी धरणासाठी, या योगदानातील सर्व शेतकऱ्यांच्या सुद्धा हातचं पाणी आज या सर्व लोकप्रतिनिधींनी पळवलेलं आहे. आणि या अनुषंगाने इथून पुढच्या काळात उजनी धरणातले सर्व शेती ही धोक्यात आलेली आहे. पिकं पुढे भविष्यात जळताना सर्व शेतकऱ्यांना बघावे लागतील, त्यावेळेस मात्र सगळ्या उजनी धरणाच्या पाण्यासाठी हाहाकार माजल्याशिवाय राहणार नाही.
पाण्याचं योग्य नियोजन होत नसल्याचा आरोप करत त्यावर तोडगा काढण्याची मागणी शेतकरी करताना दिसतायत.
यंदा पावसाळ्यामध्ये उजनी धरण फक्त सहासष्ट टक्के भरले होते. त्यामुळे या पाण्याचे नियोजन हे काटेकोरपणे होणे अपेक्षित होते, ज्यामुळे सर्वांनाच उन्हाळा हा सुखकर जाणार होता. परंतु पाण्याचे नियोजन हे काटेकोर न झाल्यामुळे उजनी पाच्या पाण्यावर अवलंबून असणारे शेतकरी व उद्योगधंदे हे मोठ्या जलसंकटात सापडलेले आहेत. सध्या उजनी हे प्लसमधून मायनसमध्ये गेले असले तरीही राहिलेल्या पाण्याचे योग्य नियोजन न केल्यास भविष्यात उजनीचा पाणी प्रश्न हा पेटण्याची शक्यता आहे.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती इंदापुरात निर्माण झाल्याचं दिसतंय.
ह्याच्यावर लवकरात लवकर शासनाने हे निर्णय घ्यावा आणि लवकर पाईपलाईन पूर्ण करावी आणि या धरणग्रस्तावर यांचे फार पिढ्याने पिढ्या जी सुख सुखसुविधा केलेल्या असतात, गावोगाव मोठमोठे वाडे, जमिनी, जुमला, कोणी विहिरी ही बागायत केलेलं असतं ते सगळं धरणात सोडून बुडवून टाकलेलं आहे. अद्यापपर्यंत तिथं राहिलंच बाजूला कुठल्या अजून पर्यायी जमिनीसुद्धा आठशे नऊशे लोकांना आमचे धरणग्रस्त इंदापूर तालुक्यातले राहिल्या तर तरीसुद्धा त्यांचासुद्धा विचार केला जात नाही. कुठल्या नातवाला आता दाखला मिळत नाही, पुनर्वसित विचार केला जात नाही, ही योग्य नाही. तरीसुद्धा एवढा अन्याय सहन करून आणखीन ह्या पाण्याचा जो जास्तीत जास्त विचार न करता वरचेवर ही दरवर्षी अगदी एकशे अकरा टक्के धरण जरी भरलं तरी मायनसमध्ये चाळीस पंचेचाळीस टक्के घालवतात.
येत्या काळात दुष्काळाच्या झळा आणखी तीव्र होणार हेही आता स्पष्ट दिसू लागलंय. उजनीच्या पाणीसाठ्यात दिवसेंदिवस होणारी घट पंढरपुरातील शेतकऱ्यांच्या चिंताही वाढवते. चिंतातूर झालेले हे शेतकरी सरकारच्या ढिसाळ नियोजनाविरोधात संताप व्यक्त करताना दिसतायत.
राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी धरण आजच्या स्थितीला मायनसमध्ये नेलेलं आहे. या अशा गोष्टींमुळे शेतकऱ्यांना एक नाहक त्रास यांच्या राजकीय फायद्यासाठी सहन करावा लागत आहे. आज बॅकवॉटरच्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की धरण उशाला आणि कोरड घशाला. तर या गोष्टीचा आम्ही मतदानाच्या वेळेस नक्की विचार करू आणि सरकारला जाब विचारू.
तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्या ठिसाळ कारभारामुळे आणि पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांमुळे हे धरण पूर्णपणे मायनसमध्ये गेलेलं आहे. तरी हे राहिलेलं जे धरण आहे हे तरी कमीत कमी हे धरणाचे जे राहिलेलं शिल्लक पाणी आहे हे तर पूर्ण नियोजन करून हे पाणी शेतकऱ्यांना व्यवस्थितरित्या पुरवण्यात यावं.
सध्या उजनीच्या पाण्याच्या संदर्भात शेतकरी सोडू नका म्हणून आक्रमक व्हायची वेळ आली. ही शासनाची हा शासनाचा कमीपणा आहे. शेतकरी ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस पाणी मागत असताना देखील भविष्याची चिंता करून शेतकऱ्याला देशोधडी मिळवण्याचं हे काम केवळ पुढाऱ्यांच्या मोठेपणामुळे चाललेलं आहे.
तर राहिलेले धरण, उर्वरित धरण राहिलेलं आहे, त्याचं तरी पाण्याचं नियोजन अधिकाऱ्यांनी व्यवस्थित करावे व शेतकऱ्यांचे कसे पाच महिने नीट जातील याचे नियोजन करावे.
तर दुसरीकडे पाणी टंचाईचे चटके मराठवाड्यालाही बसू लागलेत. मराठवाड्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सप्टेंबर महिन्यापासूनच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील गाव वस्त्यांची तहान भागवण्यासाठी टँकर धावतायत. अशीच परिस्थिती बीड जिल्ह्यातही दिसू लागली आहे. मागच्या दोन महिन्यांपासून बीडच्या गेवराई तालुक्यात पाणीबाणी निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती वाढू लागली आहे. विभागाच्या आठशे सत्याहत्तर प्रकल्पांमध्ये केवळ अडतीस पूर्णांक सदुसष्ट टक्के इतकाच पाणीसाठा उरलाय. पावसानं दिलेल्या ओढीमुळे खरीपाचा हंगाम शेतकऱ्याच्या हातून गेला. निरोप घेता घेता मान्सून थोडा बरसला, पण तोवर रब्बीच्या हंगामाला सुरुवात झाली होती. त्यानंतर पुन्हा पावसानं दडी मारली आणि रब्बीनंही शेतकऱ्यांची निराशाच केली. निसर्गाच्या या दोन धक्क्यातनं कसंबसं सावरलेल्या, जे काही हाती उरलं त्या समाधान मानलेल्या शेतकऱ्याला अवकाळी आणि गारपिटीनं पुरतं नेस्तनाबूत केलं. या पावसानं शेतशिवारं झोडपून तर काढलीच, तीन शेतकऱ्यांसह काही गुरांचा बळीसुद्धा घेतला. आता पुन्हा पाणी टंचाईमुळे शेतकऱ्याच्या घशाला कोरड पडली आहे.
मराठवाड्यात एकशे त्रेपन्न गावं आणि चाळीस वाड्यांना टँकरनं पाणीपुरवठा होतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे अकरा, जालन्यामध्ये शहात्तर, उरलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा टँकरनं पाणीपुरवठा करण्याची वेळ लवकरच येण्याची शक्यता आहे. जायकवाडीत यंदा कमी पाणी आल्यानं मराठवाड्याला टँकरवर अवलंबून राहण्याची वेळ आली आहे. त्यासाठी तब्बल तीनशे बत्तीस विहिरींचं अधिग्रहणही करण्यात आलंय. तीनशे बत्तीस विहिरीतील पाण्याचं नियोजन. मराठवाड्यातील दोनशे चौऱ्याऐंशी गावांमध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या टँकरसाठी एकशे दहा, इतर कामांसाठी दोनशे बावीस विहिरींचं अधिग्रहण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ब्याऐंशी, जालन्याच्या एकशे सत्तावीस, परभणीच्या बावन्न, नांदेडमधील दोन, बीडच्या चौदा, धाराशिव जिल्ह्यातल्या पंचावन्न विहिरींचं अधिग्रहण केलं गेलंय. साधारण जूनच्या दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन होतं. त्याला आणखी पाच महिने उलटायचेत. आत्ताच पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. आधीच नुकसानीमुळे तणावात असलेला शेतकरी तहानेनं व्याकुळ होण्याआधी सरकारनं आवश्यक उपाययोजनांची अंमलबजावणी करायला सुरुवात करायला हवी. छत्रपती संभाजीनगरहून सचिन जिरे, इंदापूरहून संदीप बल्लाळसह रशीद इनामदार, pudhari news.